प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहासूनु शिवस्येषा मुद्रा भद्राय राजते. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेवरच्या या ओळी आत्ता सांगण्याचं कारण असं की 2018 साली डॉक्टर प्रकाश सूर्यकांत कोयाडे यांनी एक कादंबरी प्रकाशित केली, ज्याचं नाव होतं प्रतिपचंद्र आणि जी मी अराउंड 2 वर्षापूर्वी वाचली. खरं तर आत्ता सध्या माझ्याकडे ते पुस्तक नाही आहे, कारण मी ते लायब्ररीतून बॉरो करून वाचलं होतं. पण ते पुस्तक वाचताना, ती कादंबरी वाचताना मला प्रकर्षाने असं वाटत होतं की त्याच्यावर एखादा मूवी रिलीज व्हावा. इतकी भयंकर भन्नाट भारी स्टोरी आहे. खरं तर आपल्याला महाराजांबद्दल खूप काही माहिती आहे, पण महाराजांच्या मावळ्यांबद्दल, महाराजांच्या शिलेदारांबद्दल आपल्याला खरंच फार कमी माहिती आहे. सो ते पुस्तक, त्या पुस्तकात या राजमुद्रेशी रिलेटेड खूप सारा सस्पेन्स आहे, स्टोरी एक नंबर आहे. खरं तर काही काल्पनिक गोष्टी आहेत, काही रिअल आहेत, पण बऱ्याचशा रिअल गोष्टींना घेऊन ते पुस्तक लिहिलं गेल्यामुळे आपल्याला असं वाटतं की वाचताना असा फील येतो की लाईक आपणच शिलेदार आहोत, आपणच मावळे आहोत. आणि तुम्हाला सगळ्यांना जर असं वाटतंय की तुम्हाला ते जाणून घ्यायचं तर प्रतिपचंद्र नावाचं पुस्तक नक्की वाचा. मी हे आज इतक्या दिवसानंतर सांगायचं कारण हॉटस्टारवरती the secret of शिलेदार नावाची एक वेबसिरीज कारण 4-5 महिन्यापूर्वी समथिंग आलेली आहे. मी ती 3-4 दिवसापूर्वी पाहिली आणि मला असं वाटलं की 2 वर्षापूर्वी पुस्तक वाचताना मला असं वाटलं होतं की या पुस्तकावर एखादा मूवी बनावा, म्हणजे मी पाहिलेलं स्वप्न कुणीतरी पूर्ण केल्याचा आभास मला झाला. आणि ती वेबसिरीज छान आहे. खरं तर वेबसिरीज थोडी धावत धावत जाते, कारण स्टोरी पूर्ण करण्याचं काम डायरेक्टर करतो. पण जर तुम्ही कादंबरी वाचली, जर तुम्ही ते पुस्तक वाचलं तर तुम्हाला तो फील, ते इमॅजिनेशन तुम्हाला सगळं करता येईल. सो मला असं वाटतं की पुस्तक वाचा, जर तुम्हाला मराठी वाचता येत असेल, जर तुम्हाला मराठीबद्दल अभिमान असेल, जर तुम्हाला महाराजांबद्दल अभिमान असेल, जर तुम्हाला त्या शिलेदारांबद्दल जाणून घ्यायचं असेल आणि जर तुम्हाला वाचायला वेळ नसेल तर हॉटस्टारवर जाऊन ती the secret of Shiledar he web series नक्की पहा, खूप भारी आहे. मला ते पुस्तकच प्रचंड आवडतं, सो मी कायम रेफर करेल की पुस्तक वाचा. पण जर शक्य नसेल, तुम्हाला वेळ नसेल किंवा वाचता येत नसेल तर हॉटस्टारवर the secret of Shiledar he series पहा. सई ताम्हणकर, राजीव खंडेलवाल यांचं काम छान आहे. मराठी स्टारडम आहे त्याच्यामध्ये, हिंदी आहे पण मराठी सगळे कॅरेक्टर्स आहेत आणि स्टोरी मराठी असल्यामुळे मे बी ते असावं. पण येस, डॉक्टर प्रकाश सूर्यकांत कोयाडे यांनी लिहिलेली प्रतिपचंद्र ही कादंबरी आयुष्यात एकदा तरी वाचा मी म्हणेल. काय आहे त्याच्यात तर महाराजांचा खजिना आणि त्या खजिन्याचं रक्षण करणारे शिलेदार आणि ती परंपरा ती त्यांच्या वंशजांनी अजूनही चालू ठेवली आहे. अजूनही कुठेतरी असे शिलेदार आहेत जे महाराजांच्या खजिन्याचं रक्षण करतायत. तो खजिना कोणता आहे, ज्याचं रक्षण ते शिलेदार करतायत, त्याच्यामध्ये कोण कोण आहे, काय आहे, हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला पुस्तक वाचावं लागेल किंवा तुम्हाला वेबसिरीज पाहावी लागेल. बाय.